नमस्कार यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत पत्रकार रवींद्र लोंढे यांना आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित केंद्रीय पत्रकार संघ सांगली जिल्हा अध्यक्ष रवींद्र लोंढे यांना आदर्श फाउंडेशन तर्फे आदर्श पत्रकार सन्मान पर्सन ऑफ द इयर दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आलं दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिला दिनाच्या औचित्य साधून छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर कोल्हापूर येथे हा पुरस्कार देण्यात आला विजय लोहार यांच्या मार्गदर्शनात आदर्श फाउंडेशन ही संस्था गेली अकरा वर्ष झाली सामाजिक सेवेमध्ये सक्रिय आहे या या संस्थेच्या प्रत्येक वर्षी विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे अध्यक्ष विजय लोहार मार्गदर्शक डॉक्टर दगडू माने या संस्थेतील सर्व सदस्य यांनी केलं या कार्यक्रमामध्ये निवृत्त शिक्षण संचालक एस के गोंधळी सिने अभिनेत्री कोरिओग्राफर सौ शर्मिला वडकर डॉक्टर दगडू माने पत्रकार सिने अभिनेते निवास कळसेकर यांची विशेष उपस्थिती होती पत्रकार रवींद्र लोंडे हे केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीनं गेली तीन वर्ष कार्यरत आहेत संपूर्ण भारतात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी झटणारा हा केंद्रीय पत्रकार संघ हा राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी कसालकर यांच्या नेतृत्वात राज्य प्रवक्ते चंद्रशेखर क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनात काम करत आहे सर्व समाजाप्रती असलेलं कार्य फार मोठं असून या कार्याला या पुरस्काराने एक पोच पावती मिळाल्याचे रवींद्र लोंढे यांनी सांगितले या सन्मानामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनपर कौतुक होत आहे यावी राकेश कांबळे अनवर इनामदार यांनाही विशेष पुरस्कार देण्यात आला या, या कार्यक्रमावेळी गौस नदाब धनंजय गायकवाड दिलावर मुल्ला राज इनामदार सुनील लोहार यांची विशेष उपस्थिती होती <laughs> ಜ್ಞಾಸವಾದ ಸ್ಕೀಮ ಏನು ಪದ್ರ